हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या रात्रीचा स्पर्श. पावसाळ्याची पहिली रात्र होती. आकाश काळं, वारा ओलसर आणि घराच्या टपऱ्यांवरून पावसाचे थेंब सरसरत खाली येत होते. मृणालने दिवा बंद केला. गेल्या तीन वर्षांत ती रात्रींना एकटी झोपायला सरावलेली होती. विधवा झाल्यानंतर तिचं जग अगदी शांत झालं होतं. फार शांत. ती एकटीच राहत होती, कोल्हापूरच्या जुन्या वाडीतल्या छोट्याशा घरात. नवरा गेल्यानंतर तिनं आतली खोली बंद ठेवली होती, जणू त्याच्या आठवणींचं दार. पण त्या महिन्यात जगण्यासाठी तिला खोली भाड्याने द्यावी लागली. त्या दिवशीच तिच्या घरी नवीन पेईंग गेस्ट आला होता, अद्वैत. बांधा सडपातळ, चेहरा निरागस, डोळ्यांत शांत आत्मविश्वास. त्याने नम्रपणे विचारलं, "तुमचं घर खूप छान आहे मॅडम. थोडा जुना वाडा वाटतो, पण उबदार आहे." मृणाल हसली. "मॅडम नाही रे, ताई म्हणा. आणि घर उबदार नाही, आठवणी आहेत ज्या ऊब देतात." अद्वैत काही क्षण शांत राहिला. त्या उत्तरात काहीतरी वेदना होती आणि तोही ते जाणला. तेव्हापासून त्यांचं नातं अगदी छोट्या गोष्टींतून वाढायला लागलं. सकाळच्या चहातून, संध्याकाळच्या गप्पांमधून आणि रात्रीच्या पावसातून. अद्वैत ऑफिसला जायचा, पण रात्री तो बराच वेळ पुस्तक वाचत बसायचा. एकदा मृणालने विचारलं, "काय वाचतोस एवढं गुपचूप?" तो हसला, "जीवन कसं जगायचं हे शिकण्याचा प्रयत्न." "जीवन शिकून जगता येत नाही," ती म्हणाली. "ते जगल्यावरच समजतं." त्या एका वाक्याने त्यांच्या दरम्यान काहीतरी बदललं. ती रात्री थोडी हसली आणि तो तिचं हसू मनात साठवून बसला. पुढच्या काही दिवसांत दोघं जणू काही एकमेकांच्या सवयी बनले. ती चहा ठेवायची. तो म्हणायचा, "थोडा जास्त साखर घाला." ती उत्तर द्यायची, "तुमचं गोड बोलणं पुरेसं आहे." आणि मग थोडं दोघं हसायचे. त्या हसण्यात एक अनामिक जवळीक होती. एक संध्याकाळ. जोराचा पाऊस सुरू होता. वीज गेली होती. खोलीत फक्त मेणबत्तीचा प्रकाश. मृणाल अंगावर शाल घेतली आणि खिडकीजवळ बसली. अद्वैतने विचारलं, "थंडी वाजतेय का?" "हो, थोडी," ती म्हणाली.
तो जवळ आला आणि मेणबत्ती तिच्या जवळ ठेवली. त्या उजेडात तिला पहिल्यांदा जाणवलं, तिचं वय जरी वाढलं असलं तरी तिच्या डोळ्यांत अजूनही ओल होती, सौंदर्य होतं आणि जिवंतपणा होता. अद्वैत हात तिच्या शाली अद्वैतचा हात तिच्या शालीवर थांबला क्षणभरासाठी. दोघांनी काही बोललं नाही, पण त्या स्पर्शाने हजारो भावना बोलल्या. ती दूर सरकली नाही, फक्त म्हणाली, कधी कधी शांतता शब्दांपेक्षा जास्त सांगते. तो म्हणाला, आणि स्पर्श त्या शांततेचं भाषांतर करतो. त्याच क्षणी काहीतरी उमटलं दोघांच्या मनात. कोणीही सीमारेषा ओलांडली नाही, पण नातं त्याच्या पुढे गेलं होतं. गावात अफवा उठल्या, विधवेच्या घरात तरुण राहतो म्हणे. काय नातं असेल दोघांचं? मृणाल एकदा खूप अस्वस्थ झाली. अद्वैतला म्हणाली, लोक काय म्हणतील रे? तो शांतपणे म्हणाला, तुम्ही काय अनुभवलंय ते लोकांना कळत नाही, पण मी जे अनुभवलं त्याला नाव नाही, फक्त भावना आहेत. त्या शब्दांनी ती रडली आणि त्याने तिच्या डोळ्यातला एक अश्रू पुसला. तो स्पर्श तितकाच कोमल, तितकाच सन्मानपूर्वक होता. त्याच्या नोकरीसाठी बदलीचा आदेश आला. शेवटची रात्र होती. घरात पुन्हा शांतता. ती म्हणाली, तू गो तू गेलास की हे घर पुन्हा रिकामं होईल. तो म्हणाला, मी गेलो तरी माझा आवाज, माझं हसू आणि त्या पावसाच्या रात्री, सगळं राहील इथे. ती हसली. त्या रात्रीचा स्पर्श विसरू नकोस. तो म्हणाला, तो विसरणं म्हणजे जगणं विसरणं. अद्वैत दुसऱ्या दिवशी निघून गेला. मृणाल पुन्हा एकटी झाली, पण आतून बदललेली. ती आता विधवा नव्हती, ती एक स्त्री होती जिच्या मनात पुन्हा भावना जागल्या होत्या. वर्षांनंतरही जेव्हा पाऊस येतो, ती अजूनही खिडकीजवळ बसते आणि जेव्हा ओलसर वारा चेहऱ्यावर येतो, तिला अजूनही त्या स्पर्शाची ऊब जाणवते. त्या रात्रीचा स्पर्श तो तिच्या आयुष्याचा अध्याय नव्हता, तो तिच्या अस्तित्वाचा अर्थ होता.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.